संपूर्ण पद्मशाली समाजाचा अभिमान असलेले श्रीनिवास जिल्हा पंतुलू हे आंतरराष्ट्रीय स्तरावर कार्य करणारे एकमेव पुरोहित म्हणून ओळखले जातात. वयाच्या केवळ 16 ते 18 वर्षांच्या दरम्यान त्यांनी साऊथ आफ्रिकेतील मोनोरिया देशातील गीता मंदिरात 2 वर्ष हिंदू धर्मप्रसार व पौरोहित्य सेवा केली. या काळात त्यांनी 385 नागरिकांना हिंदू धर्माची दीक्षा देऊन धर्मप्रसाराचे अद्वितीय कार्य केले. तसेच त्यांनी दशमाविद्या, यंत्रतंत्र, मंत्र, धर्मशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र या विषयांचा सखोल अभ्यास करून केवळ 18व्या वर्षीच सर्व विद्यांमध्ये प्रावीण्य मिळवले आहे. त्यामुळे ते धर्मशास्त्र आणि अध्यात्म क्षेत्रातील तेजस्वी तरुण व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. जिल्हा पंतुलू परिवाराचा हा पाचव्या पिढीचा धार्मिक वारसा असून अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष वेणुगोपाल जिल्हा पंतुलू हे श्रीनिवास यांचे सुपुत्र आहेत. सोलापुरात त्यांच्या आगमनानंतर विविध सामाजिक संघटनांच्या वतीने त्यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या स्वागत सोहळ्यात संभाजी आरमारतर्फे श्रीकांत बापू डांगे, शिवाजी वाघमोडे, सोलापूर विद्यापीठाचे संजय साळुंखे तसेच समाजातील विविध मान्यवर उपस्थित होते. अटकेपार धर्माचा झेंडा फडकावल्याबद्दल जिल्हा पंतुलू परिवाराचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांच्या कार्यामुळे केवळ पद्मशाली समाजाचाच नव्हे तर संपूर्ण हिंदू समाजाचा अभिमान वाढला आहे.
आज आमचे मार्गदर्शक गुरु पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतलू यांचे चिरंजीव पंडित श्रीनिवास जिल्हा पंतलू यांनी 2 वर्ष साऊथ आफ्रिकेमध्ये हिंदू धर्माची पताका फडकवत ठेवण्यासाठी, हिंदू धर्माची महती याचा प्रचार प्रसार करण्यासाठी 2 वर्षाची सेवा बजावून आज ते सोलापूरमध्ये परत आलेले आहेत. ही सगळ्या सोलापूरवासियांसाठी, हिंदू धर्मियांसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की साता समुद्रा पलीकडे जाऊन आपल्या धर्माची महती आणि धर्मप्रसाराचं महान कार्य त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचं मनस्वी अभिनंदन करतो आणि सगळ्या मित्र परिवाराच्या वतीनं, संभाजी आरमारच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत समारंभ केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीने धर्माची सेवा त्यांच्या हातून घडत राहो अशा आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार. मी आल्यानंतर मला सर्वांनी स्वागत आणि शुभेच्छा, अभिनंदन दिल्याबद्दल मी सर्व माझ्या मित्रबंधूंना आणि काका वडिलांच्या समान असलेल्या सर्वांना अभिनंदन देतो. धन्यवाद.
धन्यवाद. तिथे काय करत होता तुम्ही?
पूजा अर्चा व हिंदू धर्माची जागृती हे करत होते.